बनावट सोने विकणारी परप्रांतीय टोळी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची कामगिरी. 1,62,000चा मुद्देमाल हस्तगत. पोलिसांनी तिघांच्या आवळल्या मुसक्या. पुरातन सोने जमिनीत मिळाले आहे, ते कमी किमतीत विकायचे आहे असे सांगून बनावट सोने विकणाऱ्या परप्रांतीयांच्या टोळीला नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने रंगेहात पकडले आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास सातपूर MIDC येथे फिर्यादी मोहित कोतकर यांचा विश्वास संपादन करून त्यांना 22 ग्रॅम वजनाची माळ सोन्याची असल्याचे सांगून त्यापोटी त्यांच्याकडून 20,000 रुपये घेऊन त्यांना खोटी सोन्याची माळ देऊन मोहित कोतकर यांची फसवणूक करण्यात आली होती. म्हणून दोघांविरुद्ध सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा घडल्यानंतर फिर्यादी यांना सदरचे सोने खोटे आहे हे समजल्यानंतर त्यांनी तात्काळ त्यांच्या संपर्कातील गंगापूर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक तृप्ती सोनोने यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधला. पोलीस निरीक्षक सोनोने यांनी त्यांना तात्काळ सातपूर पोलीस ठाणे येथे जाऊन गुन्हा दाखल करण्याबाबत सांगितले. तसेच पोलीस निरीक्षक सोनोने यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सदरबाबतची माहिती ही गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांना दूरध्वनीवरून दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी तत्काळ गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील अधिकारी व अंमलदार यांना सांगून गुन्ह्याच्या घटनास्थळावरील CCTV footage प्राप्त केले. सदर प्राप्त फुटेजद्वारे संशयित इसमांचा शोध घेण्याकरिता गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या अधिकारी व अंमलदार यांचे पथके तयार करून त्यांना नाशिक शहरात सदर इसमांचा शोध घेण्यासाठी पाठवण्यात आले. सदर संशयित इसमांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अंमलदार आप्पा पानवळ यांना फुटेजमधील संशयित इसम हे तवली फाटा येथे आढळून आले. त्यावर त्यांनी त्यांचा पाठलाग करून त्यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस हवालदार संदीप भांड, महेश साळुंके, पोलीस नाईक मिलिंद परदेशी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, नितीन जगताप, आप्पा पानवळ, राजेश राठोड अशांना बोलावून घेऊन त्या सर्वांनी मिळून 2 मोटरसायकलीसह सदर 3 संशयित इसमांना ताब्यात घेतले. त्यांनी त्यांची नावे केशाराम पिता सवाराम राहणार बागरियोका वास राणीवाडा जिल्हा सांचोर राजस्थान, बाबूभाई लंबाजी मारवाडी राहणार आदिवाडा मारवाडी वास गांधीनगर गुजरात, रमेश कुमार दरगाराम राहणार पोलीस ठाणा बागरा पोलीस स्टेशन बागराच्या मागे तहसील बागरा जिल्हा जालोर राजस्थान असे सांगितले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी वर नमूद गुन्ह्याची कबुली दिली. तसेच ते राजस्थानवरून महिनाभरापूर्वी येऊन ते सर्व तवली फाट्याच्या जवळील एका मोकळ्या जागी पालाच्या झोपड्या उभ्या करून त्यात ते राहत असल्याचे सांगितले. तेथे राहून ते दिवसभर रेकी करून नागरिकांना हेरायचे. त्यांना आम्हाला जमिनीत खोदकाम करताना पुरातन सोने सापडले आहे असे सांगून कमी किमतीत विकायचे आहे असे सांगायचे. हातचलाखीने स्वतःकडे असलेले खरे सोने त्यांना दाखवून खोटे सोने द्यायचे अशी माहिती सांगून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली.
पुढील तपासात त्यांची झोपडीच्या पालातून गुन्ह्यात वापरलेले मोबाईल, मोटरसायकल, खोट्या सोन्याच्या विविध वजनाच्या व विविध आकाराच्या सोन्यासारख्या दिसणाऱ्या पिवळ्या धातूच्या माळा, वजन काटा, रोख रक्कम, सन 1900मधील जुने चांदीचे कॉईन व खऱ्या सोन्याचे 2 मणी असा एकूण 1,62,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींना पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, गुन्हे शाखा नाशिकचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, विष्णू उगले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार संदीप भांड, महेश साळुंके, शरद सोनवणे, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, प्रदीप मस्ते, रमेश कोळी, धनंजय शिंदे, देविदास ठाकरे, पोलीस नाईक मिलिंद परदेशी, प्रशांत मरकड, विशाल देवरे, पोलीस अंमलदार विलास सारस्कर, राहुल पालखेडे, नितीन जगताप, आप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, राजेश राठोड, महिला पोलीस अंमलदार तनुजा येलवे व चालक नाझीम पठाण यांनी केलेले आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.